नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री वयोश्री योजना नक्की काय आहे, ह्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत, यातून कोणत्या वस्तू भेटणार आहेत, ह्यात नवीन काय बदल केला आहे, हे सगळे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ही माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला ही सर्व माहिती समजेल. मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, राज्यातील नागरिकांना सर्वसमावेशन विकास व्हावा यासाठी शासन खूप योजना राबवणे. महिलांच्या विकासासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. त्यामध्ये राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शासनाने 1500 रुपये मासिक मानधन देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी पण शासनाने नवीन योजना आणली आहे, त्याचं नाव मुख्यमंत्री वयोश्री योजना. मित्रांनो, या योजनेत राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना शासनातर्फे 3000 रुपये मानधन देण्याचा निर्णय घेतला आहे. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना काय आहे, यात पात्रता काय आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजनेची कागदपत्रे कोणती लागणार आहेत, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे, याबद्दल सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत राज्यातील ज्येष्ठ नागरिक 65 वय त्यावरील नागरिकांना शासनातर्फे 3000 रुपये मानधन देण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत राज्यातील 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक त्यांचं दैनंदिन जीवनात सामान्यपणे जगता यावं, त्यांना होणारा अशक्तपणा, शारीरिक मानसिक व्याधी उपाययोजना करण्यासाठी लागणारे संसाधन, साधनं, यंत्र इत्यादी गोष्टी खरेदी किंवा दवाखान्यात खर्च करण्यासाठी शासनाने 3000 रुपये मानधन देण्याचा निर्णय घेतला आहे. आता मित्रांनो, आपण पाहूया की मुख्यमंत्री वयोश्री योजना कोणत्या उपकरणांचा समावेश करण्यात आला आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट चष्मा, दुसरी श्रवणयंत्र, मित्रांनो, तिसरी म्हणजे फोल्डिंग वॉकर, नंतर कमोड खुर्ची, नी बेसिन, रबर बेल्ट, सर्वकमल कॉलर. मित्रांनो, या सर्व गोष्टींचा त्यात समावेश करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत हे आपण पाहून घेऊया. मित्रांनो, त्यासाठी आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेत खाते, 2 पासपोर्ट फोटो, स्वयंघोषणापत्र आणि शासनाने ओळख पटवून दिलेला कागदपत्र हे तुम्हाला हे सर्व कागदपत्रे लागणार आहेत. मित्रांनो, यासाठी पात्रता काय आहे हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्रात राज्यातील हा रहिवासी असावा. नंतर ज्येष्ठ नागरिकांचे वय 31 डिसेंबर 2023 पर्यंत वयाच्या 65 वर्षे पूर्ण असावी. पिवळा किंवा केशरी रेशन कार्ड असावं. बँक खाते आधार DBT link असावं. उत्पन्न मर्यादा 2 लाख रुपयेपेक्षा जास्त नसावे. लाभार्थी आयकर भरत नसावा. त्यानंतर मित्रांनो, केंद्र किंवा राज्य सरकारच्या 1500पेक्षा जास्त मानधन असणारा योजनेचा लाभ घेतलेला नसावा. लाभार्थी निवड केलेल्या जिल्ह्यातील एकूण लाभार्थीपैकी 30% महिला असतील. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला शेअर आणि लाईक नक्की करा. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.